नमस्कार, मी advocate Haridas Lande. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आज असंच एक नवीन माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळेस जर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर सर्वात प्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या आणि लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ महत्वाचा याच्यासाठी की शेतकऱ्यांसाठी एक शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण तसंच आहे. बघा, आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीनं रस्त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे जे भांडणं आहेत हे पूर्ण महाराष्ट्रभर भांडणं सुरू आहे. शेतीमध्ये जाण्याच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये शासनाने वेळोवेळी या संदर्भामध्ये आता शासन याच्यावर कारवाई करत आहे. अतिक्रमित केलेले रस्ते मोकळे करण्यासाठी शासनाच्या मोहीम चालू आहे आणि त्या मोहीम आता सरकार खूप फास्टरित्या राबवत आहे. परंतु याचमध्ये काय केलं शासनाने, ही गोष्ट विचारधीन होती की हे रस्त्याचे वाद का उद्भवतात, त्याच्यामुळे आता शासनाने एक महसूल विभागाने एक निर्णय घेतलेला आहे. खरेदी विक्री करते वेळी रस्त्याची नोंद बंधनकारक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी आहे. एक तर तुम्ही जमीन खरेदी करताय, खरेदी विक्रीने तुमच्याकडे जमीन आलेली असती, किंवा एकतर जमीन तुमच्या वारसा हक्काने किंवा वाटणीपत्राने तुमच्याकडे आलेली असती, जी जमीन वाटणीपत्राने आलेली असती. मग अशा प्रकारची जमीन जेव्हा तुम्ही खरेदी विक्री करणार, याच्यानंतर आता महसूल विभागानं खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. जमीन खरेदी विक्री तोपर्यंत होणार नाही किंवा वाटणीपत्र तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत त्याच्यावरती तुमच्या शेतीमध्ये जाण्यासाठी रस्त्याची नोंद तुम्ही करणार नाही, तोपर्यंत तुमच्या जमिनीचं वाटणीपत्र होणार नाही आणि नोंदणीकृत खरेदी खत सुद्धा होणार नाही. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे, आता सर्वात अगोदर तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करावा लागेल की या जमिनी जाण्यासाठी रस्ता कुठून आहे, रस्ता कुठून द्यायचा, याची सर्व माहिती घेऊन आणि हे ठरवून तेव्हाच तुमचं खरेदी खत भूमी अभिलेख कार्यालयामध्ये होणार, सॉरी निबंधक कार्यालयामध्ये होणार आहे. मग आता याच्यासाठी बघा, आता एक 2 दिवसापूर्वीचा एक निर्णय शासनाने खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि हा शेतकऱ्यांसाठी गरजेचा निर्णय, कारण की हा आता जरी महत्वाचा नसेल, भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणींना विचार करून हा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता बघा, एक आता 2 दिवसाची बातमी होती, ती बातमी तुम्हाला मी याच्या माध्यमातून वाचून दाखवतो. शेती खरेदी विक्री वेळी रस्त्याची नोंद बंधनकारक, महसूल विभागाचा निर्णय. जमीन वाटप मोजणी अनिवार्य. म्हणजे आता काय करायचं, एक तर तुमच्याकडे खरेदी विक्रीने जमीन येते आणि एक तर वाटणीपत्र आधारे वारसा हक्कानं जमीन येते. आता वाटणीपत्र काय होतं माहितीये का, ग्रामीण भागामध्ये सर्रास एक प्रॉब्लेम बघायला मिळतो तुम्हाला, तो काय, जमीन ही सरासरी खरेदी विक्री करण्यापेक्षा जास्तीत जास्त जमीन ही वारसा हक्कानं किंवा वाटणीपत्रानं तुमच्या नावावर येते. मग आता वाटणीपत्र जे होतं भावाभावातच वाटणीपत्र केलं जातं किंवा त्याच्या नातेवाईकामध्ये याच्यामध्ये वाटणीपत्र केलं जातं. वाटणीपत्र करताना काय होतं माहितीये का, तुमचा गट जरी एखाद्या चांगल्या रस्त्याच्या, शिवरस्त्याच्या किंवा चांगल्या रस्ता जो आहे पाणंद रस्ता याला जरी शेजारी असला तरी काय होतं, तिचे हिस्से पाडले जातात. हिस्से पाडल्याच्या नंतर एक भाऊ काय होतो, त्या रस्त्यालगत त्याची शेती येते, त्याचा हिस्सा त्याच्या रस्त्यालगत येतो. परंतु बाकीचे जे भाऊ आहे किंवा बहिणी आहे त्याला त्याच्या माग हिस्सा भेटतो. मग काय होतं, हा जो रस्त्यालगतचा जो शेतकरी भाऊ असतो तो त्यांच्या मागच्या जाणाऱ्या भावाला त्याच्या जमिनीमधून वाट देत नाही, रस्ता देत नाही. आणि याच्यामुळं काय होतं माहितीये का, तहसील कार्यालयामध्ये रस्त्याचे किंवा याच्यामुळं त्या भावाभावाचे भांडणं लागतात. हे सर्रास बघितले जाणारी गोष्ट आहे आणि बहुतांश ही गोष्ट आपल्याला ग्रामीण भागामध्ये बघायला मिळते. त्या दृष्टिकोनातून आता शासनाने विचार करून ही गोष्ट केलेली आहे. वाटणीपत्र करत असताना तुम्ही सगळ्यात अगोदर काय करा सांगितलेलं तुम्हाला, वाटणीपत्र करायला काय अडचण नाही, वाटणीपत्र तुम्ही जरूर करा, नोंदणीकृत करा किंवा अनोंदणीकृत करा. वाटणीपत्र करत असताना सगळ्यात पहिले तुमच्या जमिनीची मोजणी करायची आहे. तुम्हाला मोजणी करणं बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि वाटणीपत्र करते वेळी त्या वाटणीपत्रा आधारे त्या गटातील शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना वाटणी आलेली आहे त्या शेतकऱ्यांना जाण्यासाठी कुठून रस्ता आहे याची सुद्धा नोंद त्या वाटणीपत्रामध्ये घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्या लोकांना पुढचा जो रस्त्यालगत आलेला शेतकरी आहे किंवा भाऊ आहे तो मागच्यांना अडवू शकणार नाही, कारण की त्याच्या रस्त्याची नोंद त्या वाटणीपत्रात सुद्धा असणार आहे आणि खास करून इतर हक्कामध्ये सुद्धा फेरफार घेण्यासाठी तरतूद या निर्णयामध्ये घेतलेली आहे. म्हणजे आता तुमचा जो फेर होणार आहे वाटणीपत्राचा, तुमच्या जमीन तुमच्या नावावर यायचा तो फेर तर होईलच होईल, परंतु रस्त्याचा सुद्धा इतर हक्कामध्ये एक फेर राहणार आहे की रस्ता कशा कशा पद्धतीने दिलेला आहे याचा सातबारावरची नोंद राहणार आहे. हा एक सगळ्यात महत्वाचा निर्णय. दुसरी गोष्ट काय होती, तुम्ही एक तर जमीन विक्री करता किंवा खरेदी करता. खरेदी विक्री करते वेळेस एका गटामध्ये खूप जमीन असते, 20-30 एकर, 20-30 एकर जमीन असते. काय करतात, एक गटात वाटण्या झालेल्या असत्या, चार भावामध्ये वाटण्या झालेल्या असत्या, त्यात एक भाऊ जमीन तिसऱ्या व्यक्तीला विकतो. तिसऱ्या व्यक्तीला जमीन विकल्याच्या नंतर त्याच्या नावावर जमीन होती, परंतु जोपर्यंत हे वाटणीपत्र धारक जे भाऊ असतात एकत्र असतात किंवा वाटणी झाल्याच्या नंतर ते एकमेकांना त्याच्या शेतामधून जाऊ देतात. परंतु नंतर काय होतं, जो तिसरा माणूस ती जमीन खरेदी करतो एका भावाची, त्या व्यक्तीला त्या गटामध्ये जाण्यासाठी इतर भाऊ त्यांच्या ह्याच्यातून जाऊ देत नाही. मग अशा पद्धतीनं परत त्याच्यावर सुद्धा रस्त्याचे प्रॉब्लेम तयार व्हायचे, रस्त्याच्या अडचणी यायच्या. म्हणून आता शासनाने एक सगळ्यात महत्वाचा निर्णय घेतलेला आहे की खरेदी विक्री जरी करत असताना सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे, रस्ता कशा पद्धतीने राहणार आहे, रस्ता जर रस्त्याची नोंद जर नसेल तर तुम्हाला आता खरेदी विक्री खरेदी खत करता येणार नाही, असा स्पष्ट निर्णय महसूल विभागाने घेतलेला आहे. ही बातमी तुम्हाला मी पुढे कशा पद्धतीनं शासन निर्णय झालेला आहे याची बातमी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, शेत रस्त्यावरील होणारे वाद टाळण्यासाठी आता शेत जमीन वाटपात मोजणी अनिवार्य केली आहे. शेत जमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीत शेत रस्त्याची नोंदणी करणे बंधनकारक करण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतलेला आहे. म्हणजे पुढे भविष्यामध्ये रस्त्याचा वाद उभा होऊ नये त्याचा हे प्रिकॉशन म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. महसूल विभाग मुद्रांक व नोंदणी विभागाची शेत जमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीमध्ये शेत रस्त्याचा समावेश बंधनकारक करणे व शेत रस्त्याच्या नोंदी सातबाराच्या इतर हक्क घेण्यासंदर्भात जानेवारीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेतला आहे. या बैठकीत अस्तित्वातील शेत रस्ते अतिक्रमण मुक्त करावेत. महाराष्ट्र सुंदर संवेदन उपयोजन केंद्र या संस्थेने शेत रस्त्याचा सर्वे केला आहे. शिवरस्ते व पानंद रस्त्याचा क्रमांक दिले जावेत. कच्चे रस्ते पक्के बनवण्याचा शासनाचा अधिकार नाही, त्यामुळे खाजगी जमिनीत बांधकाम करता येत नाही. रस्त्याची भूसंपादन करून संबंधित शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देण्याच्या सूचनाही बैठकीत सदस्यांनी केल्या होत्या. त्या समितीनं सूचना केल्या होत्या. गाव नकाशावर असलेल्या शिवरस्ते व पानंद रस्त्यांना क्रमांक देऊन त्याची यादी जिल्हा परिषद व ग्रामपंचायतींना द्यावी अशा सूचना जमाबंदी आयुक्तांना दिल्या आहेत. शेत जमिनीमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता देताना यांत्रिकरणाचा विचार करून ट्रॅक्टर जाईल इतक्या रुंदीचा रस्ता देण्याची सूचनाही दिल्या आहेत. म्हणजे रस्ता देताना काय पाऊलवाट द्यायचा नाही, रस्ता देताना असं नाही की बाबा 3 फूट बस झाला, 4 फूट बस झाला. रस्ता देताना कमीत कमी हा विचार करायचा की त्या ठिकाणाहून ट्रॅक्टर गेलं पाहिजे, ट्रॅक्टर गेलं पाहिजे, माल वाहतूक त्या ठिकाणी करता आलं पाहिजे, एवढा रस्ता त्याच्यामध्ये द्यायचा आहे रजिस्ट्री खरेदी विक्री करताना. त्याच्यानंतर शिवरस्ते व पानंद रस्त्याचा वाद प्रकरणात शासनाचे पुनर्विलोकनाचे अधिकार प्रत्यार्पित करून विभागीय आयुक्तांना सुनावणीचे अधिकार देण्याचा निर्णयही घेतलाय. म्हणजे जे काही याच्यात निर्णय घेतलेले याची अपील, पुनर्विलोकन अपील आता विभागीय आयुक्त यांच्याकडे चालणार आहे. मामलेदार यांच्याकडे अपील नंतर पुनर्विलोकनाची तरतूद करून अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे सुनावणीचे अधिकार द्यावेत, त्यानुसार कायद्यात सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे याच्यात सुद्धा जे काही अपील होणार आहे ते आता अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे अपील देण्यात यावे अशा पद्धतीचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. बघा, त्याच्यानंतर बघा, जमीन वाटप मोजणी अनिवार्य, 500 रुपये मुद्रांक शुल्क. फक्त तुम्हाला 500 रुपये मुद्रांक शुल्क लागणार आहे वाटणीपत्र जर करायचं असेल तर, पण त्याच्यामध्ये तुम्हाला मोजणी करणं बंधनकारक आहे आणि रस्त्याची नोंद सुद्धा ठेवणं बंधनकारक आहे. शेत जमिनीचे वाटप करताना मोजणी अनिवार्य करून वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क 500 रुपये व वाटपाच्या दस्ताची नोंदणी करणे अनिवार्य करण्याबाबत कार्यवाही करून नोंदणी महानिरीक्षकांकडून परिपत्रक निर्गमित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे लवकरच अंमलबजावणी होऊन शेतरस्ता जमीन मोजणीबाबतचे भविष्यात उद्भवणारे वाद टाळले जातील. सगळ्यात महत्वाचं, हे जो आटापिटा चालू आहे तो फक्त भविष्यात हे वाद होणार नाही. ज्या पद्धतीने आता सध्या वाद सुरू आहे रस्त्याच्या संदर्भामध्ये, हे जर पूर्वी जर निर्णय घेतला असता मागच्या 20-25 वर्षापूर्वी, तर आज हे रस्त्याचे वाद उद्भवले नसते. त्याच्यामुळे इथून पुढे 25 ते 50 वर्षांना डबल असे काही वाद उद्भवू नये या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, विभागीय आयुक्तांना काय अधिकार दिलेले बघा. सदस्याने सर्व शेत रस्त्याच्या 7/12 उतार्यावर इतर हक्कात नोंदी घेण्यात याव्यात. म्हणजे जे काही रस्ते त्याच्या सर्रास 7/12वर इतर हक्कामध्ये नोंदी घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. शेत रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत विधी व न्याय विभाग संबंधित तहसीलदार व कृषी विभागाकडून माहिती घ्यावी. शेतामध्ये जाण्या येण्यासाठी शेतमाल वाहतुकीचा रस्ता असल्याशिवाय दस्त नोंदणी करू नये असे आदेश देण्यात आलेले आहे. म्हणजे स्पष्ट करण्यात आलेले आहे की जोपर्यंत शेतीत जाण्यासाठी रस्ता नाहीये तोपर्यंत कुठलंही खरेदी विक्री जमिनीची करता कामा नये. जेव्हा त्या जमिनीत खरेदी विक्री जाण्यासाठी रस्ता उपलब्ध आहे आणि तसं नोंदणी त्यांनी त्या खरेदी खतामध्ये केली पाहिजे आणि त्याचा इतर हक्कामध्ये 7/12वर फेर सुद्धा घेतला गेला पाहिजे, तेव्हाच खरेदी विक्री करता येणार आहे. अशा पद्धतीचा शासनाचा निर्णय. माझ्या मते हा एक शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय आहे की भविष्यामध्ये कुठल्याही शेतीमध्ये जाण्यासाठी रस्त्याची अडवणूक होणार नाही, कारण की पुराव्यासह तो 7/12वर रस्ता असेल किंवा तुमच्या खरेदी खतामध्ये त्याची स्पष्ट नोंद असेल. त्याच्यामुळे याच्यानंतर भविष्यामध्ये असे कुठलेही वाद उद्भवणार नाही रस्त्याच्या संदर्भामध्ये. त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. बघा, हाही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. परत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं खरेदी खत जर करणं सुरू असेल तर त्यांच्या सुद्धा लक्षात येऊन रस्त्याची नोंद ते त्याच्या 7/12वरती करतील, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये या रस्त्या संदर्भामध्ये भांडणं होणार नाही. धन्यवाद.